आतापर्यंत आम्ही पावलो पावली पावलो पावली त्या ठिकाणी अं, म्हणतो ना ठेचा खात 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 या ठिकाणी आलोय. म्हणजे असं काही नाही का लगेच राजकारणात आलो मी लगेच भेटतं, त्या टायमाला कष्टच करावं लागतं. मी जर मला जर काही राजकीय वारसा जर मिळाला असता तर मला लोक एकदम काहीतरी वेगळं म्हणले असते, बोलतो काय उठायचं डायरेक्ट राजकारणात यायचं, लोकांनी पाया पडायचं. हे माझ्याकडं नाही. मी एक एक माणूस जोडत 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 आतापर्यंत इथपर्यंत आलेलो आहे. मी माझा बाप सुद्धा ग्रामपंचायत सदस्य नव्हता, साधा राजकारणात माझा बाप सुद्धा ग्रामपंचायत सदस्य नव्हता. आई एकदा रा इलेक्शन मध्ये उभी राहिली होती ग्रामपंचायतला, एकदा पडली होती, नंतर निवडून आली. त्याच्यामुळं असा राजकीय वारसा आम्हाला कोणता राजकीय वारसा नाही. सांगायचा उद्देश एकच का दोन हजार सहा सात सालापासून तर आतापर्यंत आज चोवीस पंचवीस आहे, आतापर्यंत एवढा प्रवास केला, एवढ्या ठोकरा खाल्या असतील, एवढा प्रवा जे काही आम्ही संघर्ष केला असेल एवढा मोठा, हा संघर्ष करत असताना गुलाब भोसलेचा गुलाबराजे भोसले झाला, हा फुकट नाही झाला. त्यासाठी काय कष्ट असेल हे त्या ठिकाणी माझ्या सहकाऱ्यांना माहिती आहे.
अं, ते आता तुम्ही जिल्हा परिषदला उभे राहिलात तर तुम्हाला आमच्या शुभेच्छा असतील, पण आम्ही तुम्हाला मतदान का करावं असे एक पाच मुद्दे सांगा.
का करावं मग सांगा ना सर. या पठार भागाच्या तुम्ही विकासामध्ये, हा जो पठार भागाचा आपला विकास आहे, या पठार भागाच्या विकासामध्ये आता साधा आमच्या बिरेवाडीला जाणारा हा साकूरून बिरेवाडीला जाणारा रोड असेल, चाळीस वर्षाच्या कार्यकाळात आजपर्यंत पुरा नाही झाला.
हम्म. हम्म.
नुसता बिरेवाडीचा रोड नाही म्हणत मी, आमच्या हिवरगाववरून शेडेवाडीला जाणारा रोड असेल, आमचा आता इकडला अं, हाच रोड बघा ना आता इथला, इथून याला जाणारा हिरेवाडी चिंचेवाडीला जाणारा कुठला हा इथून आपला पंपापासूनचा हा रोड असा. साकूर पठार भागातली काही काय सांगू तुम्हाला, किती रोड आहे असे का रोड विकासच नाही, रस्तेच नाही, पाण्याचा प्रश्न
तुम्ही आल्यानंतर तुम्ही आल्यानंतर ते करणार आहात.
कारण नक्कीच करणार ना, ते करायसाठीच.
मला एक दुसरा एक गोष्ट सांगायची की तुमच्याकडे एक डिस्कवर गाडी होती आणि तिचा तुम्हाला फार अभिमान होता, म्हणजे कोणत्याही याला ती येताना अं, आपल्या इलेक्शनच्या तोंडावर लगेच आपली फ्रॉन्क्स येते, याचं हे होतं, तर लोकांना प्रश्न पडतो की डिस्कवर टू फ्रॉन्क्स हा एवढा पटकनचा प्रवास कसा झाला?
हो आजही आहे आहे सर सांगतो ना, डिस्कवर म्हणजे त्या गाडीवरती मी हा मी सांगतो हो हा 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 मग हाच प्रश्न बाकीच्या राजकारण्यांना तुम्ही विचारा ना, तुमच्या एवढ्या मोठमोठ्या गाड्या कशा.
लोकांच्या मनात प्रश्न आहे हा, म्हणजे इलेक्शन झालं आणि लगेच फ्रॉन्क्स. नाही, त्यांना विचारणारच.
गुलाब भोसले गुलाब भोसलेची ती कर्जावर काढलेली गाडी आहे.
कर्जावर काढलेली ती का काय अशी डायरेक्ट रोख पैसे दिले आणि गाडी घेऊन आलो असं नाही काही. कर्जावर काढलेली गाडी. माझा भाऊ शिक्षक आहे, माझी वहिनी शिक्षक आहे, माझ्या घरी शेती आहे मोठी, तीस एकर जमीन आहे मला. मग साधी मी गाडी घेऊ शकत नाही का एवढ्या याच्यात?
नाही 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 त्याचा टायमिंग सांगतोय आम्ही.
नाही ना, नाही ना, नाही ना, गाडी घेऊन मला सर आता जवळ
गाडी घ्यायला नाही, तुम्ही फ्रॉन्क्स काय, तुम्ही फॉर्च्युनर घेऊ शकता, तो विषय नाही.
गाडी घेऊन दीड वर्ष झाले मला.
मला गाडीचा टायमिंग सांगायचा आहे तुम्हाला की
नाही नाही सर, माझा डिस्कवर गाडी माझी दिवसाला माझं जवळजवळ रोजचं माझं कमीत कमी दीडशे पावणे दोनशे दोनशे किलोमीटर मी रोजचा फिरतो त्या गाडीवरती.
हा.
एवढा फिरायचो मी. एका एका दिवसाला पंधरा पंधरा तेरा तेरा लग्न ऍडजस्ट करतो त्या गाडीवरती करायचो. किती लांब असो, सकाळी दिवस उगल्यापासून तर संध्याकाळी रात्री बारा वाजेपर्यंत मी वरातीपर्यंत वरातीपर्यंत ज्या लग्नाला मला जाता आलं नाही त्या लग्नाच्या वरातीपर्यंत मी ऍडजस्ट करतो. ज्या कार्यक्रम एखादा हुकला तर पार लंगर एखादा जागरण गोंधळाचा कार्यक्रम असेल तर त्या कार्यक्रमाचा लंगर तुटेपर्यंत गुलाब भोसले त्या ठिकाणी हजर होतो. म्हणजे असं नाही का बा ती गा गाडी हे केली ती केली, असं काय नाही. त्या ठिकाणी आपणही काही शेतकरी आहेत ना, आपले कांद्याचे बटाट्याचे पैसे होतात. मी कोणता हे नाही मोठा काय म्हणतो ना.
<laughs> अ, ठीक आहे.
<laughs>
अ, हे होते गुलाबराजे भोसले. धारदार प्रश्नांना तेवढीच तिखट उत्तरं देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि तुम्हाला तुमच्या भावी इलेक्शनसाठी, तुमच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर बिरेवाडीला येण्यासाठी मुलींना बस नाही आहे, साकूरच्या ग्रामस्थांना हक्काचं पाणी मिळत नाही आहे, विजेच्या फक्त फार्स करण्यापेक्षा लोकांना अजूनही वीज पूर्णपणे मिळत नाही आहे, ह्याच्यावर सुद्धा तुम्ही आंदोलन कराल, सिलेक्टेड होऊन आंदोलन करणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपले
सर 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 एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. तुम्ही मला सांगितलं मगाशी का तुम्ही पाच प्रश्न पाच असे का हे सांगा, त्यातला मी फक्त एकच सांगितला होता. तुम्ही मला काय सांगितलं का तुम्ही पठार भागातील काय असे पाच विषय सांगा, त्यातला तुम्ही फक्त एक विषय मला मी तुम्हाला सांगितला रस्त्याचा. साकूर पठार भागातील एवढा पाण्याचा ज्वलंत प्रश्न आहे का, जो प्रश्न या साकूर पठार भागाचा म्हणजे जी कामधेनू आहे मुळा नदी आपली, ते मुळा नदी जर बारामाही झाली असती किंवा त्या मुळा नदीला एक जर रोटेशन त्या ठिकाणी जर आलं असतं तर आमची सबंध साकूर पठार भाग त्या ठिकाणी सुखी झाला असता.
मग आता आता मार दो मौ अभी मौका भी है, दस्तूर भी है, चौका मार दो. कारण आता पाटबंधारे मंत्री कोण आहेत?
नामदार राधाकृष्ण विखे साहेब पाटबंधारे हा सर, ज्या दिवशी
ते तुमचे नेते आहेत. अ, तुमच्या तुमच्या मैत्रीतीलच आमदार वरती कोण आहेत?
अमोल भाऊ, हा मित्र आहे अमोल, अमोल भाऊ आमचे, आम्ही
अमोल भाऊ खताळ आहे. मग आता त्याचबरोबर अमोल भाऊ तुमचे मित्र आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मग ह्याच्यासाठी तुम्ही विरोधकांना प्रश्न नाही विचारू शकत. आता मात्र तुम्ही पाणी आणलं पाहिजे.
नाही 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 आम्ही मी सांगतो सर, सांगतो. आत्ताशी आम्हाला आमचे मित्र, आमचे या तालुक्याचे आमदार अमोल भाऊ किती आमदार होऊन आताशी चार महिने झालेत आणि चार महिन्यामध्ये काही लगेच आखीच्या आखी प्रश्न सुटणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि नक्कीच ज्या दिवशी नामदार राधाकृष्ण विखे साहेबांना, पाटील साहेबांना त्या ठिकाणी जलसंपदा खातं मिळालं, त्याच्या दुसऱ्या तिसऱ्याच दिवशी या साकूर पठार भागातील उपसा जलसिंचन योजनेचा सर्वे झाला आणि आता ती प्रोसेस एकदम फास्ट चालू आहे का सगळ्या गावा म्हणजे गावागावांच्या पाझर तलावामध्ये त्या ठिकाणी पाईपलाईन आणून सोडायची, जेणेकरून तो त्या भागाचा शेतकरी आहे तो सदन झाला पाहिजे, सुखी झाला पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी लगेच तात्काळ, आजपर्यंत नव्हतं झालं कधी, आत्ता झालं. ज्या टायमाला नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब जलसंपदा मंत्री झाले, लगेच सर्वे चालू झाला. आणि या भविष्य काळात तुम्ही जर सांगितलं की आता सत्ताधारी तुम्ही, नक्कीच पुढच्या भविष्य काळामध्ये हा साकूर पठार भाग हा नंदनवन आणि खरा बागायतदार पठार कुणी म्हणणार नाही याच्या पुढं. नक्कीच साकूर पठार भाग हा बागायत पट्टा म्हणून राहील, कारण का प्रत्येकाच्या पाझर तलावांमध्ये प्रत्येकाच्या शेतीला मुबलक पाणी त्या ठिकाणी मिळणार.
कधी असा प्रश्न वाटला की यार संधी सोडली म्हणून? अमोल आणि तुम्ही, अमोल भाऊ खताळ आमदार आदरणीय अमोल भाऊ खताळ आणि तुम्ही एकाच बेंचवरची माणसं, आणि मग कधी असा प्रश्न मनात आला की अरे यार संधी सोडली?
नाही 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 अमोल भाऊ आम्ही आम्ही एकदम जीवलग मित्र. अमोल अमोल भाऊ आणि आम्ही एकदम जीवलग मित्र आहे. आणि एक आमचा जीवलग मित्र आमदार झाल्याचा आनंद जो आम्हाला आहे ना, तो कुणालाच आनंद नाही, एवढा आनंद आमचा आहे.
तुम्हाला विचारलं होतं
काय नाही नाही असं कसं आम्ही ते नाही नाही अमोल आमचं पहिल्यापासून अमोल भाऊच आमदार झाला पाहिजे.
तिकिटाच्या संदर्भात? तुम्हाला विचारलं होतं का झेडपीवर थांबायचंय की पुढची स्वप्न आहेत?
नाही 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 ते पुढलं पुढं पाहू. पण सगळ्यात महत्वाचं तुम्ही सांगितलं ना, पुढं सगळ्यात महत्वाचं
म्हणजे पुढलं पुढं पाहू, हा हा क्वेश्चन कोट करून ठेवायचा का?
नाही तुम्ही सांगतो ना मी, सगळ्यात महत्वाचं का आमचा एक जीवलग मित्र आमदार झाला याच्या एवढा आनंद आम्हाला कुठलाच नाही.
Very good.